नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी नोटाबंदीचा निर्णय घेतलेला पन्नास दिवस पूर्ण होत आहेत. संपूर्ण देशातील प्रत्येक नागरिकाला हादरवून टाकणारा हा निर्णय पन्नास दिवस पूर्ण झाल्यानंतर आता परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत लोकसत्तातील पत्रकार प्रशांत ननावरे. प्रशांत, स्वागत loksatta live. प्रश्न पहिला असा आहे की पन्नास दिवसानंतर तुला काय स्थिती दिसते आता?
पन्नास दिवसानंतर आत्ता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा दिसतोय की आपल्याकडे जो निर्णय लागू करण्यात आला होता त्याविरोधात पहिला लोकांमध्ये रोष होता, कारण की पैसे काढण्याची जी एक मर्यादा ठरवून देण्यात आली होती किंवा तुम्ही कुठून पैसे काढायचे याच्याबद्दल भरपूर निर्बंध होते. पण आता पन्नास दिवसानंतर वातावरण थोडंसं निवळलेलं दिसतंय. यातला एक भाग असा आहे की आपण जसं म्हणू की लोकं आता परिस्थितीला सरसावलेत की म्हणजे कमी पैशामध्ये कसं चालवायचं या गोष्टीला ते तोंड द्यायला शिकलेत. परंतु अजूनही बऱ्याचशा लोकांमध्ये रोष कायम आहे, कारण की ती जी मर्यादा आहे की तुम्ही एका बँकेतून किती पैसे काढायचे, एका ए टी एममधून एका दिवसाला किती पैसे काढायचे, आठवड्याला किती पैसे काढावे, या सगळ्या गोष्टींवर अजून निर्बंध आहे. तुम्ही दिवसाला अजूनही अडीच हजार रुपयेच काढू शकत आहात आणि बरेचसे ए टी एम आता असे आहेत अद्यापही की पन्नास दिवसानंतरही ते चालत नाही आहेत. तुम्हाला खूप पायपीट करावी लागते, तुम्हाला खूप त्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत.
सुरुवातीला हा जेव्हा मुद्दा मोदींनी उपस्थित केला तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की काळ्या पैशाविरोधातली ही लढाई आहे. पण जसं जसं नंतर एक महिना त्या निर्णयाला उलटला तेव्हा मोदींनी असं जाहीर केलं की आपण आता सगळ्यांनी कॅशलेस इकॉनॉमीकडे गेलं पाहिजे. तर ह्या मुद्द्याकडे हा जो शिफ्ट पूर्णपणे घेतला गेला त्याकडे तू कसं बघतोस?
मुळात हा मुद्दा म्हणजे एक पळवाट म्हणावी ला म्हणावी लागेल, कारण की कसं आहे की तुम्ही ज्या मुद्द्यासाठी म्हणून हे सगळं हा सगळा निर्णय जाहीर केला होता काळ्या पैशाच्या विरोधात, त्या विरुद्ध काही होताना ते दिसत नाही आहे. म्हणजे ही लोकांची तक्रार आहे. जर तुम्ही वेगळ्या क्षेत्रातल्या किंवा सामान्य माणसाशी पण बोललात तर तुम्ही जे काळ्या पैशाचे आकडे देत होतात किंवा स्विस बँकेतल्या काळ्या पैशाचे जे का अकाउंट्स आहेत त्याबद्दल सांगत होतात, त्याबद्दल मोदींनी गेल्या महिन्याभरात किंवा पन्नास दिवसामध्ये कुठलंही वक्तव्य केलेलं नाही आहे. लोक त्यांनी आधी म्हटलं होतं आपल्या भाषणांमध्ये की पंधरा पंधरा लाख रुपये जमा होतील, पण त्या ब म्हणजे त्याबद्दल त्यांनी काही वक्तव्य केलं नाही आहे. मुळात हे मुद्दे हे खूप राजकारणी म्हणजे राजकारणाच्या दृष्टीने जरी असले तरी पण सामान्य माणसांना हे खूपच जवळचे मुद्दे असतात, कारण की त्याच्यावरच मतं दिली जातात आणि त्याच्यावरच राजकारण खेळलं जातं. आणि आता असं दिसतंय की हे बरेचसे मुद्दे म्हणजे लोकच त्याच्यावर विरुद्ध पद्धतीने चर्चा करायला लागलेली आहेत की ही जी काही प्रॉमिसेस केली होती त्याचं कुठल्याच प्रॉमिसेस खरी उतरताना दिसत नाहीत, कारण त्याचा त्रास हा सामान्य लोकांना सहन करावा लागतोय. मोठे व्यापारी असोत, सेलिब्रिटी असोत किंवा जी काही हे भांडवलदार आहेत ते कुठेच रांगेत उभे दिसत नाही आहेत आणि जी सामान्य मंडळी आहेत तीच रांगेत उभी आहेत. तर त्याच्यामुळे हा काळा पैशाकडून जो कॅशलेस इकॉनॉमीकडे झालेला हा जो प्रवास आहे तो भुलवणारा आहे.
जसं तू आता म्हणलं की लोकांना ह्या गेल्या पन्नास दिवसामध्ये भरपूर त्रास सहन करायला लागला, पण हा त्रास सहन केल्यानंतर सुद्धा लोकांचा असा एक जो उद्रेक दिसायला पाहिजे होता, लोक ह्याबद्दल नाराज होती, पण तो उद्रेक काही तसा दिसला नाही. तर एका बाजूला हा एक स्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूला विरोधक पण सगळे एकत्र दिसले नाहीत. तर ह्या सगळ्या परिस्थितीकडे तू कसं बघतोस?
मुद्दा असा आहे की जसं तुम्ही म्हणालात की एखादा विरोध जर एखाद्या गोष्टीला होत असेल तर तो विरोधही त्याच पद्धतीने, तितक्याच स्ट्रॉंग पद्धतीने यायला हवा. पण विरोधकांमध्येच एकजूट नसल्यामुळे तो तितक्याच ज्या पद्धतीने तो विरोध व्हायला हवा होता त्या पद्धतीने तो झालेला दिसला नाही. तो राजकीय पार्ट्यांकडून झालेला दिसला नाही किंवा इतर जी पण काही संघटना आहेत, ग्राहक संघटना आहेत किंवा आणखीन लोकांच्या ज्या व्यवस्था आहेत त्यातून झालेला दिसला नाही. आणि त्याचा सर्वात मोठा परिणाम असा झाला की लोकं खूप संभ्रमात होती, तर त्याच्यामुळे तो एकत्रित संघटित विरोध हा कुठे दिसला नाही. दुसरा यातला असा महत्त्वाचा भाग आहे की आता सध्या परिस्थिती अशी आहे जी दोन हजार नऊच्या इलेक्शनमध्येही होती, जर आपण राजकारणाचा आढावा घेतला तर, की आत्ता जर मोदींना विरोध केला ते किंवा modi जर पायउतार झाले, म्हणजे इतक्या टोकापर्यंत गेले, तर त्याला एक स्ट्रॉंग कंटेंडंट आहे का, तर तसा स्ट्रॉंग कंटेंडंट सध्या कोणी दिसत नाही आहे. म्हणजे काँग्रेसची पण खूपच बिथरलेली अवस्था आहे, इतर विरोधक जे काही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये पण सध्या हीच परिस्थिती दिसते. आणि त्याच्यामुळे असं आहे की लोकांनी सध्या असा निर्णय घेतला आहे की निदान पन्नास दिवस पूर्ण होऊ देत, म्हणजे एक या सरकारला जर साठ वर्ष दिली तर आता यांना आणखीन साठ दिवस काय हरकत आहे द्यायला, अशी एक परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यातून लोक खूप संयमाने ही सगळी परिस्थिती घेत आहेत असं दिसतंय.
एक आता दोन दिवसापूर्वी मोदींनी जे भाषण केलं होतं त्यात मोदींनी असं म्हटलं होतं की आता पन्नास दिवसानंतर जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना चांगले दिवस येतील, पण ज्यांच्याकडे काळा पैसा आहे त्यांना वाईट दिवस येणार आहेत. तर असं ह्या दोन्ही प्रश्नांकडे असं तू कसं बघतो की खरंच सामान्यांना आता चांगले दिवस येतील का आणि काळा पैसेधारकांवरती सरकार खरंच काही मोठी कारवाई करेल का?
यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण असं लक्षात घेतला पाहिजे की चांगले दिवस येणार म्हणजे नक्की काय होणार याची सरकारकडून कुठेच या गोष्टीवर पूर्तता होताना दिसत नाही. त्याचं एक की अशा पद्धतीने गोष्टी तुमच्यासाठी सु सुखकर होतील असं दिसत नाही. म्हणजे पन्नास दिवसानंतरही जो काळ्या प म्हणजे जो करन्सीचा प्रश्न होता तो सुटलेला नाही आहे, तर त्याच्यामुळे लोकं आणखीन संभ्रमात आहेत. पन्नास दिवसामध्ये जवळपास बासष्ट वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे जे काही बदल आहेत ते आर बी आयतर्फे जाहीर झालेले आहेत, तर त्याच्यामुळे रोज संभ्रमाचं वातावरण आहे. मुद्दा असा आहे की जर अच्छे दिन येणार या घोषणेवर जर ते सरकारने इलेक्शन लढलं असेल तर मग अच्छे दिन म्हणजे काय त्याची व्याख्या अजून लोकांना समजलेली नाही आहे. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा modi भाषण करतायत किंवा इतर त्यांच्या पक्षातले नेते भाषण करतायत तेव्हा त्याच त्याच पुन्हा पुन्हा गोष्टींबद्दल बोललं जात आहे, पण नक्की पन्नास दिवसानंतर काय होणार, नक्की साठ दिवसानंतर काय होणार याबद्दल काहीच ठोस असं सांगितलं जात नाही आहे.